तू शेतात चालला? हो. अरे देवा. आणि मम्मा त्यावेळेला मला वाटते व्लॉग्स मी टाकत पण नव्हते. हे माझं संपलेलं काजळ आहे लॅक्मेचं. आणि एक कमेंट आली होती.
ते लोणीचं आता नाही म्हणा, थंडीत बघायला मिळणार.
चला.
कारण की अजय खूप दिवस झाला आला नव्हता.
हां, सबर का फल मीठा होता है, हे की नाही? तुला काय देऊ बेटा? ॲबी देऊ. आता बघा विहान ॲबी दे म्हणजे काय दे बोलतोय, मी सांगतो तुम्हाला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. सिया, मम्मी आणि पप्पा तिघं गेलेत शेतात आणि <clears throat> आता सकाळचं सगळं झालं आणि ॲज युजल मला vlog करायला दुपार झाली. तर असो, देर सही दुरुस्त सही. आणि एक कमेंट आली होती की म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे तो खरं तर, मला वाटते वर्ष दीड वर्ष झाले असतील त्या व्हिडिओला. त्यावेळेला मला वाटते व्लॉग्स मी टाकत पण नव्हते. शॉर्ट होता, सियाचा व्हिडिओ होता, ते ताक घोळताना व्हिडिओ केला होता. तर त्याच्यावर कमेंट आली होती. खूप दिवस झाला मला बोलायचं पण होतं, पण ते रोज विसरूनच जाते आणि परत एकदम अचानक लक्षात येतं. मग आज मी आठवणीने ठेवलं लक्षात, म्हटलं आज बोलूया त्या विषयावर. तर मी काय करते, <clears throat> तुमच्या कमेंट्सचा स्क्रीनशॉट मारून ठेवते, जेणेकरून मला इझिली कळेल आणि म्हणजे इझिली लगेच लक्षात येईल आणि मला त्या तुमच्या कमेंट्सवरती बोलता येईल. पण कधी कधी काय होतं, स्क्रीनशॉट मारून मारून ते खाली जातात आणि बोलायचं राहून जातं. मग काल जस्ट मी असं जे अनवॉन्टेड फोटोज, अनवॉन्टेड व्हिडिओज delete करत होते, त्यावेळेला मला ती कमेंट दिसली. म्हटलं आज विषयावर त्या बोलूया. तर ताक घुसळून लोणी कसं काढायचं ह्यावरती संपूर्ण व्हिडिओ दाखवा ना, असं कमेंट आली होती. तर नक्की दाखवू. म्हणजे त्यावेळेला काय झालं, त्यावेळेला vlog नव्हते मी पोस्ट करत. मग त्यावेळेला फक्त जस्ट एक शॉर्ट बनवला होता, सियाला बसवलं होता आणि तो शॉर्ट मी अपलोड केला होता. मग मम्मी काय करायची, साई काढून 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 एका भांड्यात साठवायची, मग त्याचं लोणी बनवायचं प्रोसेस सुरू करायची. मला एवढं डिटेलमध्ये माहीत नाही, ते मम्मीला माहिती आहे. तर मग त्यावेळेला कसं 2 वर्षापाठीमागं मग ते मम्मी थंडीच्या दिवसात ते साठवून करायचे ना, मग वरती टॅरेसवर घेऊन जाऊन त्याला कसं कमी उन्हात सकाळी सकाळी छान होतं लवकर. मग ते ताकात पाणी मिसळत जायचं थोडं थोडं आणि ताक घुसवून ते लोणी काढायचं आणि लोणी काढून एका भांड्यात घ्यायचं आणि मग ते भांड्यातलं लोणी जे असतं निघालेलं ते गॅसवर ठेवून थोडंसं आटवायचं आणि त्यामुळं मग ते आटवल्यानंतर है ना कडवायचं, सॉरी अतुलला माहिती आहे कारण अतुल मम्मीसोबत करायचा. मग ते कडवायचं आणि मग ते कडवल्यानंतर तूप तयार होते त्याचं. मग ते तुपाची प्रोसिजर आहे आणि तसं लोणीमधून तूप तयार होतं. मग मला कसं एवढं माहीत नाही आहे, तर मम्मी करायची त्यामुळे तिला माहिती आहे. मग त्यानंतर कसं झालं, माझी सेकंड डिलेवरी, त्यानंतर मग आता आपण शेत घेतलं, त्यानंतर आता फार्म हाऊसचं काम चालू आहे. मग ह्या सगळ्या गडबडीत आता ती कामं होत नाही. म्हणजे ज्या कामांना आपण जरा जास्त वेळ देऊन करावं लागतं अशी कामं आता होत नाहीत मम्मीकडून, मग त्यामुळे ते राहिले. जर कधी मम्मीनं परत तसं चालू केलं ते बनवायला लोणी वगैरे, म्हणजे साई साठवून लोणी बनवायला, तर मी नक्की शूट करेल. त्यावेळेला शूट केलं पण असतं, पण त्यावेळेला मी व्लॉग्स बनवतच नव्हते, फक्त शॉर्ट टाकायचे. मग आता कसं, आता रेग्युलरली आपले व्लॉग्स पडतात, तर आता कधी जर मम्मीनं ते बनवलं तर नक्की मी त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ बनवेल. आणि तोंडी जर प्रोसिजर तुम्हाला पाहिजे असेल तर मी मम्मीकडून एकदा विचारून घेते किंवा तिलाच डायरेक्ट बोलायला होते. आत्ता ती नाही आहे ना तर तिलाच बोलायला सांगितलं असतं. आता गेले शेतात, तर सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि चला बघूया अजून दिवसभर काय काय होते.
रोज
रोज असंच करते ते, असं दमवायला लागले.
नुसतं दमवते, रडते, खेळत नाही. दीदी दीदी कुठे आहे?
दीदी कुठे आहे? दीदी कुठे गेली?
तताप
दीदी कुठे गेली?
तताप.
आणि ते काय आहे तुझ्या हातात बेटा? काय आहे तुझ्या हातात? टॉर्च. टॉर्च बोल, टॉर्च बोल.
टॉर्च टॉर्च.
ए कृष्णा, दीदी कुठे गेली आहे? बाळाची, बाळाला नाही घेऊन गेली शेतात? अरे देवा, मम्मा घेऊन जाऊ तुला? आपण संडेला जाऊया शेतात. हां हां ठीक आहे ठीक आहे, जाऊया.
समजा.
आता खेळ तू. हां बाय. <laughs> तुला काय देऊ बेटा? ॲबी देऊ. आता बघा विहान ॲबी दे म्हणजे काय देते बोलतोय, मी सांगतो तुम्हाला. थांब, देते देते. तर विहानला ना स्लेट आणि पेन्सिल पाहिजे असली ना तर तो ॲबी दे बोलतो. ॲबी म्हणजे काय, तर ABC असं लिहायला दे म्हणला तर त्याच्या भाषेत ॲबी दे बोलतो. ABCD लिहायला ॲबी दे. स्लेट आणि पेन्सिल, पेन्सिल येते बोलता पण स्लेट येत नाही ना. देऊ तुला लिहायला. काय लिहिणार तू? AB लिहिणार, AB लिहिणार. तर ABसाठी ॲबी दे असं बोलतो. <laughs> कुठे गेली? ही आहे स्लेट. हां, डिलीट करा आधी, हे मेस झालेलं डिलीट करा. हां, काय देऊ? पेन्सिल दे, पेन्सिल देते बाळाला, थांबा. तर आता मी बघा हे माझं संपलेलं काजळ आहे लॅक्मेचं, आणि त्याचं हे जे काजळचे हे आहे ना पेन्सिल, ह्याचीच पेन्सिल म्हणून देते. म्हणजे ह्याची पेन्सिल पण अशीच आहे, पण आता विहानी ते कुठे टाकले मला आठवत नाही आहे, म्हणून आता मी काय जुगाड केलं आहे बघा. ही लॅक्मे आयकॉनिकचं संपलेलं आहे, तेच मी विहानला आता पेन्सिल म्हणून देते. आणि हे पण सेम तसंच आहे ना पेन्सिलसारखीच, त्यामुळे आता विहान ह्यानी लिहितोय ABC असं AB लिहा, AB लिहा, डिलीट करा आधी हे लिहा, करा रायटिंग करा. कसं करणार? व्हेरी गुड, वा किती छान लिहिलं बाळाने. अजून अजून कॅप नाही आहे त्याला, कॅप कुठे टाकली तू काय माहिती.
किती छान लिहिले रे बाळाने. आणि सर्कल काढ, सर्कल. अय्यो फोन पडला. हे बा असं सर्कल. टिंग, ए थांब ना, टिंग सर्कल स्क्वेअर. हां तो काढ स्क्वेअर आणि सर्कल काढ. स्क्वेअर. हां काढा. आता अतुल आणि अजय चाललेत शेतात.
शेतात
इकडं काय चालायचं?
का चाललोय?
काय चाललंय?
कारण की अजय खूप दिवस झाला आला नव्हता, त्याला पण बघायची इच्छा झाली आणि सगळी आता कामं आवरली.
हां
तर अजय बोलला चल भया जाऊन या शेतामध्ये, कुठंपर्यंत आले काम बघून या. तर आता आम्ही चाललोय. हो
आता वाजले ऑलमोस्ट 12:30, 12:45 झाले.
पावडर पाहिजे ना गाईज, इथं मी आलो नाही तर विहानला पावडर पाहिजे असते, त्याला आम्ही वर ठेवलेला असतोय, कारण की पावडर तो काय येतोय काढून खेळत बसतोय.
आता जाऊन हां पावडर नाही द्यायचा अजिबात त्याला. चला शेतात जायचंय.
आता आम्ही चाललो शेतात, कारण की मी गेलतो गावाला आणि आता मला बघायचं काय काय कुठवर आले काम, त्यासाठी आम्ही चाललो शेत.
देतो थांब, देतो थांब.
आणि लोणीचं काय म्हणलेस ना तू, ते लोणीचं आत्ता नाही म्हणा, थंडीत बघायला मिळणार, कारण की आत्ता नाही होत,
हां हां ते आणि थंडीत पण आता कसं थंडी गेली का आता मम्मीला जरा जमत नाही ना आता कामामुळे जास्त.
पावसाळ्यानंतर आता त्याचा चान्स.
तेच की हां ते थंडीत बनते वाटतं, त्यामुळे ते आता अजय बोलते की ते थंडीतच, ते पण थंडीत मम्मी आता करते की नाही काय माहिती ना.
काय पाहिजे तुला?
आता जरा मम्मीचे हा जॉईंट जरा जास्त, हां आणि जॉईंट पण जास्त दुखते, त्यामुळे पहिल्यासारखं आता तिला जरा पटापट होत नाही काम.
धावपळ जरा तिकडं,
आणि शेतात पण धावपळ चालू आहे, तिकडं पण जरा ग्रोथ करायची आपली, वेगवेगळी झाडं लावायची आहेत, वेगवेगळे प्लांट्स लावायचे आहेत आणि काय छोटी छोटी पिकं लावायची आहेत, हे की नाही.
त्यामुळं. आणि ते आणि आम्ही नवीन अनुभव ते पण घेणार
भाजीपाला
हां मग ते पण शेअर हां शिकणार आहे.
आहे, ते आम्हाला माहीत नाही कसं लावायचं, आम्ही ते हळूहळू शिकणार.
चला तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, म्हणजे नारळाच्या झाडाला जे कोंब आलं होतं, मी I think आधीच्या एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. काय बोल, तर आधीच्या एकदा ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी कोंब आलेले, तर ते कोंब आता हे झालं, काय म्हणायचं रे?
म्हणजे आता फुलं लागायला लागली, फुलं गळून नारळ पण झाल्यात, 2-3च सेट झाल्यात आता ऍक्च्युली.
हां हां
पहिला सुरुवातीला मम्मी म्हटली की कमीच लागतात, नंतर ना लागतात भरपूर.
मग नंतर म्हणजे आता हिच्या किती वेळानंतर?
तर आता 2-3 दुसरे कोंब पण आहेत ना, मग आता हे पहिले 2 उमलल्यात फक्त, बाकीचे दुसरे अजून 2 आहेत, त्यात बघूया आता जास्त लागतील का नारळ.
बाय कर बाय.
तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते ते कसं झालंय ते. म्हणजे आमच्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम नारळाच्या झाडाला नारळ लागणार ना, त्यामुळे अनुभव नाही आहे की कसं कसं काय काय प्रोसेस असते. आता कसं एकदा आल्यावर मग नेक्स्ट टाईम समजते आपल्याला.
झालं का?
तर तुम्हाला दाखवते आता मी कसं आले. हे बघा इथे कोंब होता ना, तर हे असं इथे हे असं हे होऊन फुलं लागलेत तिथं आणि छोटे छोटे नारळ आता लागणार त्याला. आणि फर्स्ट टाईम I think ते पडतात वाटतं नारळ, काय माहीत नाही मला एवढं. आणि हा एक कोंब आहे बघा इथे एक, हे बघा
चल
हा एक कोंब आहे, त्याच्याच जवळ अजून एक आहे आणि त्या साईडला एक आहे, म्हणजे असे 3 कोंब आलेले. हे बघा किती मोठा झाला आहे आणि एक कोंब असा फुलला आहे. तर काय म्हणायचं नक्की मला ते शब्द काय भेटत नाही आहेत.
ब्लॉगमध्ये.
आणि केळांची पण ग्रोथ बघा खूप छान वाढलेत आणि असं एकदम आता असं वाटायला लागलं की कधी एकदा केळी खायला भेटतील. तर बऱ्यापैकी आता आपण जी बाजारातून देशी केळी आणतो तेवढ्या साईजची झाले, म्हणजे जरा कमी तेवढ्या साईजची झालेत. तर आता बघू अजून किती वेळ लागतोय आणि आपण कसं झाडावरच त्यांना पिकवू देणार आहे, त्यामुळे टाईम लागेल, पण सबर का फल मीठा होता है, हे की नाही. तर आता बघूया आपण किती वेळ लागतोय. चला आता ही लोकं चाललेत आणि ॲज युजल विहानला राऊंड मारतेत आणि विहानला आतमध्ये घेते मी आणि मग हे लोकं जातील. विहानला न चुकता राऊंड लागतोच लागतो. आणि असं कुठे जात नाही ना, लहान बाळ आहे तर मग आपण कुठे घेऊन जात नाही आपण सारखं, मग त्यामुळे हे इथल्या इथं एक राऊंड मारायचा रे डेली. सकाळी एक बाबांबरोबर, परत आणि मामा कुठे चालला की आणि असं चालू असते आमचं, है ना. Guys bye, guys hi, guys bye, दोन गोष्टी येतात आम्हाला.
कुठं कुठं चाललंय आपण सांगायचं लोकांना.
शेतात चालला तू? शेतात चालला? हो. अरे देवा. आणि मम्मा बघा, मम्मा म्हणल्यावर मम्माला कसं करतो बघा. मम्माला नाही नेत तू <laughs> नेतो, ह्याचा असा अर्थ म्हणजे नेणार मम्माला असं.
येस.
तर प्रत्येक गोष्ट बोलता येत नाही, त्यामुळे तो इशाऱ्याने बोलतो. और बच्चों के इशारों को समझना पड़ता है की नाही. अरे बाबा मामाला जाऊ दे. अरे कॅब घाला की रे.
येलो गोल्डन कुठं?
तिथे गेली.
Exchange of chain.
तसं ना तुझ्या झालं तुलाच नाही.
ऊन लागते बाबा, चला चला.
नाही, तुझ्या
रोज पाऊस पडतोय तरी ऊनही तितकंच लागते.
त्याच्यावर.
काल संध्याकाळी इतका मोठा पाऊस झाला तरी थंड वातावरण व्हायला पाहिजे तर नाही, अजून आज आणि गरम होतंय आणि संध्याकाळी पाऊस येणार. रोज दिवसभर ऊन असतं आणि संध्याकाळी पाऊस येतो, है की नाही. काल मम्मी पप्पांचा तर खूप हाल झाला, म्हणजे गिलावा चालू आहे आणि त्यात पाऊस, म्हणजे ते सगळं मेहनत खूप लागते आणि मेहनत वेस्ट पण होते. त्यामुळे आता बघूया, काल ते झाकून वगैरे आले होते कागद मोठा, आता काय झाले ते बघू, नाही तर मग डबल करावं लागणार होतं. चला आता आपण खाऊ खाऊया. विहाने काचा कसं लावून घेतले बघा, ते स्लेटवर लिहायला म्हणजे तो टॅबलेट नसतो का, तर त्याची पेन्सिल तोडली आणि कुठे हरवली काय माहिती. मग मी त्याला लिहायला दिलं होतं जुनं काजं, तर त्यातलं थोडं थोडं काजं निघते, म्हणजे हातालाही लागलं त्याच्या आणि तोंडालाही लागलं. चला आता विहानला जेवायला देते, कारण मगाशी वॉटरमेलन खाल्लं होतं त्यांनी कलिंगडं. तर आता जेवायची वेळ झाली आहे, झाला आता बऱ्यापैकी वेळ झाला आहे. आता त्याला खायला देते आणि मग छान झोपवते बाळाला. ओके.
चला आता संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी सुरू झाली आहे. मम्मी पप्पा अजून आले नाहीत, कारण गिलाव्याचं जरा जास्त काम आहे, तर अजून काम चालूच आहे त्यांचा. अतुलने आता फोन केला होता आणि जरा असं पावसाचं वातावरण झालं आहे, पण कालच्यापेक्षा बेटर आहे. काल खूप पाऊस आला होता, पण आज काय पाऊस आलेला नाही आहे. थोडंसं थेंब पडले पण अजून नॉर्मल आहे. बघूया आता रात्री पण येतोय का. आणि सकाळची भाजी आहे, मटकीची भाजी केली होती ती आहे. मग आता मम्मी फक्त बोलली की फक्त भुर्जी कर, मग आता त्याच्यासाठी कांदा चिरते मी आणि विहान खेळतोय अतुल सोबत, तोपर्यंत करून घेते फटाफट. कारण काल सगळा स्वयंपाक झाला होता आणि बरोबर 7ला लाईट गेली, कारण पाऊस सुरू झाला ना. तर नशीब मी लवकर करून घेतलं होतं, म्हणजे आम्ही दोघींनी पण. तर आज म्हटलं फक्त भुर्जीच आहे, तर लवकर करून ठेवली की थंड होते, म्हणून मग आता करते मी. आणि आता पण लाईट जायचे चान्सेस आहेत, तर करून घेते फटाफट. चला तर मम्मी पप्पा आले, म्हणजे मम्मी पप्पा आणि सिया तिघं पण आले. सगळ्यांची जेवणं झाली. आणि विहान मम्मी आणि अतुल बरोबर राऊंड मारतो बाहेर, आता त्याला घेऊन येते आणि त्याला झोपवते. चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye.